नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांना त्रिस्तरीय वेतन श्रेणी लागू करण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शिक्षकांना लागू करण्यात आलेला त्रिस्तरीय वेतन श्रेणीच्या अनुषंगाने प्रशिक्षण पूर्ण करण्याच्या अटीतून सवलत देण्याबाबत राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक 4 सप्टेंबर 2023 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. दिनांक 20 जुलै 2021 रोजीच्या शासन निर्णयान्वये राज्यातील खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांमधील व अध्यापक विद्यालयातील शिक्षकांना लागू करण्यात आलेल्या त्रिस्तरीय वेतन श्रेणीच्या अनुषंगाने द्यावयाच्या प्रशिक्षणामध्ये अंशतः बदल करून 3 आठवड्याच्या सेवा अंतर्गत प्रशिक्षणाऐवजी 10 दिवसाचे अथवा घड्याळी 50 तासांचे सेवा अंतर्गत प्रशिक्षण पूर्ण करण्याबाबत निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयान्वये प्रशिक्षण सुरू होण्याचा कालावधी अंदाजित करून दिनांक 31/10/2021 पर्यंत सेवानिवृत्त होणाऱ्या अथवा त्यापूर्वी सेवानिवृत्त झालेल्या वरिष्ठ व निवड श्रेणी पात्र शिक्षकांना प्रशिक्षण पूर्ण करण्याच्या अटीमधून सवलत देण्यास आली आहे. सदर शासन निर्णयान्वये शासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थांमधील शिक्षकांना तसेच मुख्याध्यापकांना देखील लागू झालेला आहे. तसेच प्रशिक्षण कार्यक्रमाचे विकसनानंतर प्रत्यक्षात दिनांक 1 जून 2022 पासून प्रशिक्षण सुरू करण्यात आल्याने तसेच प्रशिक्षण सुरू झाल्यानंतर प्रशिक्षण पूर्ण करून प्रमाणपत्र मिळवण्यासाठी 45 दिवसाचा अवधी देण्यात आल्याने वरिष्ठ व निवड श्रेणीस पात्र दिनांक 31/5/2022 अखेर सेवानिवृत्त तसेच काही प्रकरणी दिनांक 31/7/2022 अखेर सेवानिवृत्त शिक्षकांना सेवा अंतर्गत प्रशिक्षणाची संधी उपलब्ध झालेली आहे. त्यामुळे वरिष्ठ व निवड श्रेणी पात्र शिक्षकांना सेवा अंतर्गत प्रशिक्षणाची संधी उपलब्ध झालेली नाही. यामुळे अशा वरिष्ठ व निवड श्रेणी पात्र शिक्षकांना सेवा अंतर्गत प्रशिक्षणामधून सवलत देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार आता राज्यातील खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांमधील व अध्यापक विद्यालयातील शिक्षकांना लागू करण्यात आलेल्या त्रिस्तरीय वेतन श्रेणीच्या अनुषंगाने द्यावयाच्या प्रशिक्षणाबाबत निर्गमित शासन निर्णय दिनांक 20/7/2021 मधील परिच्छेद क्रमांक 5 मध्ये नमूद प्रशिक्षण पूर्ण करण्याच्या अटीमधून सवलत देण्याबाबतची मुदत शासन स्तरावरून प्रशिक्षणाचे आयोजन न झाल्याने, प्रशिक्षणाची संधी उपलब्ध न झाल्याने वाढविण्यात येत असून दिनांक 31 जुलै 2022 पर्यंत सेवानिवृत्त झालेल्या वरिष्ठ व निवड श्रेणीस पात्र शिक्षकांना, मुख्याध्यापकांना प्रशिक्षण पूर्ण करण्याच्या अटीमधून सवलत देण्यात येत आहे. या संदर्भात शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक 4/9/2023 रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय पुढील प्रमाणे पाहू शकता. धन्यवाद.